नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी आता चांगल्याच पद्धतीने ऐश्वर्याची शाळा घेते. तिचा गळा आवळतच तिला म्हणू लागते, बोल ऐश्वर्या, माझ्या आईबद्दल तुला काय माहीत आहे? माझ्या आईचा फोटो तुझ्याकडे कसा आला? तर आता ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, जानकी तू काय करतेस? परंतु जानकी ऐश्वर्याला सोडायला काही तयार नसते. आता ऐश्वर्या स्वतःची सुटका करून घेऊन बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जानकी पुन्हा एकदा ऐश्वर्याचा गळा दाबते आणि तिला भिंतीवर आपटत म्हणते, बोल ऐश्वर्या, माझ्या आईबद्दल तुला काय माहीत आहे? परंतु ऐश्वर्या म्हणते, जानकी अगं खरंच काही माहीत नाही, प्लीज मला सोड, काय करतेस तू? जानकीने असं काही ऐश्वर्याला धडा शिकवलेला असतो की ऐश्वर्याला बोलतानाही खूप जड जात असतं, तिला बोलताही येत नसतं, तिचा श्वास गुदमरत असतो. परंतु जानकी कशाचीही पर्वा करत नाही आणि पुन्हा एकदा जानकी ऐश्वर्याला अशा प्रकारे आदळते आणि तिचा गळा आवळत म्हणते, ऐश्वर्या माझा अंत पाहू नकोस, मी काहीही करू शकते, माझ्या आईसाठी मी काहीही करू शकते. बोल ऐश्वर्या, माझ्या आईबद्दल तुला काय माहीत आहे? माझी आई कोण आहे? तो दुसरा फोटो तुझ्याकडे कुठून आला, कसा आला? बोल ऐश्वर्या, तुला कोणी दिला? आता ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. ऐश्वर्याच्या समोर तिचा मृत्यू उभा असतो, कारण जानकीने अशा प्रकारे ऐश्वर्याची कोंडी केलेली असते की आता ऐश्वर्याला श्वास घेणंही जड झालेलं असतं. आता मात्र ऐश्वर्या खूप घाबरलेली असते आणि शेवटी घाबरलेली ऐश्वर्या कबूल हे करतेच आणि म्हणते, पार्वती, पार्वतीने दिलाय मला फोटो. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणू लागते, पार्वती आई. आणि जानकी त्या विचारात असतानाच ऐश्वर्या त्या संधीचा फायदा घेते, जानकीला दूर लोटते आणि तिथून निघून जाते. घाबरलेली ऐश्वर्या कशीबशी आपली सुटका करते आणि तिथून निघून जाते. तर इकडे जानकीच्या हाती तो फोटो लागताच जानकी पुन्हा एकदा तो फोटो पाहते आणि म्हणू लागते, पार्वती आई, तिला माझ्या आईबद्दल माहीत असेल. तर दुसरीकडे आपल्यातून चूक झाली आणि म्हणूनच आता माफी मागण्यासाठी लताबाई मंदिरात आलेले असतात. लताबाई देवी आईच्या मंदिरात येतात, हात जोडतात आणि देवी आईची माफी मागत म्हणतात, देवी आई खरंच मला माफ कर, मी खरंच खूप मोठी चूक केली आहे. मी फक्त गुन्हा नाही तर खूप मोठं पाप केलंय. असं हसतं खेळतं असणारं घर आज फक्त माझ्यामुळे ते अस्ताव्यस्त झालं आहे. माझ्यामुळे त्या घराचे भाग झाले आहेत, माझ्यामुळेच त्या घराचे हिस्से झालेत आणि त्या घरातील सगळी माणसं एकमेकांपासून दुरावली आहेत, नाती दुरावली आहेत. हे सगळं काही मी ऐश्वर्याच्या सांगण्यावरूनच केलं. ऐश्वर्याने मला सांगितलं आणि मी तसंच केलं. खरं तर मी ऐश्वर्यावर विश्वास ठेवला, मला वाटलं खरंच ऐश्वर्या चांगली मुलगी आहे, परंतु नाही, ऐश्वर्या ही चांगली मुलगी नाही. ऐश्वर्या म्हणजे त्या घराला लागलेली वाळवी आहे. पण जानकी, जानकी म्हणजे बावन कशी सोनं आहे. मी तिचा खूप रागराग केला तरीसुद्धा माझ्या रागात तिने सगळं काही प्रेम म्हणूनच जिंकलं. प्रत्येक वेळी मी तिला एवढा त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण त्या सगळ्यामध्ये तिने मला प्रेम देण्याचा प्रयत्न केला. कधीही तिने माझा रागराग केला नाही. मी कितीही तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी कधी माझ्यावर आवाज चढवून बोलली नाही. माझ्या वयाचा तिने मान ठेवला. परंतु ऐश्वर्या तशी नाही. ऐश्वर्यामुळे त्या घरामध्ये एवढी संकटं निर्माण होत आहेत. पण या सगळ्याला कुठेतरी कारणीभूत मी सुद्धा आहे. मी ऐश्वर्याच्या कारस्थानांना खतपाणी घातलं आणि म्हणूनच त्या घरची कुटुंबातील नाती दुरावली आहेत. परंतु देवी आई, तुला तर माहीतच आहे, हे सगळं काही मी माझ्या मुलीसाठी केलं आहे, माझ्या बबडीसाठी. आज जानकी मला म्हणाली की तुला पोलिसांच्या ताब्यात देईन, परंतु देवी आई, मला जेलमध्ये नाही जायचं आहे. मला माझ्या बबडीला भेटायचं आहे आणि म्हणूनच मी ऐश्वर्याच्या या कारस्थानांना साथ दिली. मला माहीत आहे माझी चूक झाली, परंतु खरंच मला माफ कर. माझी आणि माझ्या बबडीची भेट घडवून आण. बबडी म्हणजे माझा श्वास आहे, माझ्या काळजाचा तुकडा आहे. ज्याप्रमाणे त्या फोटोतील एक तुकडा मला सापडला, त्याचप्रमाणे माझी बबडीसुद्धा मला सापडू देत. माझ्या बबडीला एकदा तरी मला बघायचं आहे. माझा काळजाचा तुकडा कुठे आहे सांग देवी आई, सांग. तू सुद्धा एक आई आहेस, मग एका आईचं दुःख तू समजू शकतेस ना? असं म्हणत आता लताबाई देवी आईसमोर हात जोडतात, देवी आईची माफी मागतात आणि देवी आईसमोर हात पसरत म्हणतात की माझी बबडी माझ्या पदरात टाक. आता कुठेतरी लताबाईंची ही प्रार्थना देवी आईपर्यंत पोचलेली असते. आता देवी आईच्या डोक्यावर असणारं फूल खाली पडतं आणि लताबाईंना त्यांच्या नात्याचा कौल मिळतो आणि त्यानंतर खूप मोठ्याने घंटानाद होऊ लागतो. आणि एवढंच काय तर सोसाट्याचा वाराही सुटलेला असतो. लताबाई पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. लताबाई देवी आईसमोर हात जोडत म्हणतात, देवी आई, माझी एकच इच्छा आहे, या आई आणि मुलीची भेट घडवून आण. तूच काहीतरी करू शकतेस, तूच चमत्कार घडवू शकतेस. असं म्हणत लताबाई पुन्हा एकदा देवी आईसमोर हात जोडू लागतात. तर दुसरीकडे आता जानकी तो फोटो हातात घेते आणि रडतच म्हणते, माझी आई कोण आहे, माझी आई कुठे आहे, याबद्दल पार्वती आईला खरंच माहीत असेल का? खरंच जर पार्वती आईला माहीत असेल तर मलासुद्धा कळायला हवं की माझी आई कोण आहे. आणि म्हणूनच जानकी धावत पळत रूमच्या बाहेर येते आणि पार्वतीताईंना आवाज देऊ लागते. ती लताबाईंना पार्वती आई, पार्वती आई अशी हाक मारत त्यांच्या रूमपर्यंत येते, परंतु त्या कुठेच नसतात. तर तेवढ्यातच ऋषिकेश येतो आणि जानकीला विचारतो, जानकी काय झालंय? तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश, पार्वती आई कुठेच दिसत नाहीये, माझं त्यांच्याजवळ खरंच खूप महत्त्वाचं काम आहे, ऋषिकेश म्हणतो, असेल ती तिच्या रूममध्ये. तर आता जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, त्या त्यांच्या रूममध्ये सुद्धा नाही आहेत. आता जानकी धावत पळत बाहेर येते आणि पार्वती आई असा आवाज देऊ लागते, परंतु त्या कुठेच नसतात. तर आता जानकी गुलाबदादांना विचारते, गुलाबदादा तुम्ही पार्वती आईला पाहिलंय का कुठे? तर गुलाबदादा म्हणतात की हो, आत्ताच त्या कुठेतरी निघून गेल्या आहेत. तर हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, आत्ता एवढ्या रात्री कुठे गेल्या असतील त्या? तर गुलाबदादा म्हणू लागतात, त्या कुठे गेल्यात हे माहीत नाही, परंतु मी त्यांना जाताना पाहिलं आहे. आता मात्र जानकीला पार्वती आईला कुठे शोधावं काहीच कळत नसतं. ऋषिकेश विचारतो, काय झालंय जानकी? तर जानकी म्हणते, ऋषिकेश अहो पार्वती आई कुठेतरी गेले आहेत आणि एवढ्या रात्री त्यांना कुठे शोधावं? ऋषिकेश म्हणतो, जानकी तू या बाजूला शोध, मी त्या बाजूला शोधेन. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेश पार्वतीताईंना शोधू लागतात. इकडे जानकी गेटच्या बाहेर शोधण्यासाठी येते, तर दुसरीकडे देवी आईच्या मंदिरामध्ये संध्याकाळच्या आरतीला सुरुवात झालेली असते. तर आता जानकी गेटच्या बाहेर आल्यानंतर पार्वती आईला लताबाई अशी हाक मारत त्यांना आवाज देऊ लागते, परंतु त्या कुठेच नसतात. तर दुसरीकडे देवी आईच्या मंदिरामध्ये घंटानाद होत आरतीला सुरुवात झालेली असते. सर्वच जण आरतीमध्ये सामील झालेले असतात. आता लताबाईसुद्धा आरतीमध्ये सामील झालेले असतात. लताबाईंमध्ये उभं राहण्याचीही ताकद नसते, त्या बसूनच आरतीमध्ये सामील होत देवी आईला साकडं घालत असतात. तर दुसरीकडे आता जानकी धावत पळत रस्त्याने सैरावैरा पळत असते आणि प्रत्येक व्यक्तीला ती विचारण्याचा प्रयत्न करत असते की या बाईंना तुम्ही कुठे पाहिलंय का? परंतु लताबाईंना कोणीही पाहिलेलं नसतं. जानकी आता हळूहळू मंदिराच्या दिशेने लताबाईंना शोधत आलेली असते. तर इकडे लताबाई आरतीमध्ये असतात. आता जानकी प्रत्येकाला विचारत असते की यांना तुम्ही कुठे पाहिलंय का? परंतु कोणीच लताबाईंना न पाहिल्यामुळे जानकीचं टेन्शन अजून वाढलेलं असतं. आता लताबाईंना कुठे शोधावं हा प्रश्न जानकीच्या समोर उभा असतो. तर दुसरीकडे देवी आईच्या मंदिरामध्ये आरती सुरूच असते. आता हळूहळू जानकी मंदिरापर्यंत पोचते, परंतु ज्यावेळी जानकी मंदिराच्या तिथे येते त्यावेळी तिला गुलाबी रंगाची साडी नेसलेली एक बाई दिसते आणि म्हणूनच जानकी त्यांच्या खांद्यावर हात ठेवते. त्या बाई मागे वळून पाहतात, त्यावेळी जानकीच्या लक्षात येतं की या लताबाई नाही आहेत आणि म्हणूनच जानकी आता देवी आईच्या मंदिराच्या दिशेने येते. आणि ज्यावेळी आता मंदिरातली आरती संपन्न होते त्यावेळी सर्वच जण आता तिथून निघून जातात आणि जानकी त्याचवेळी मंदिरामध्ये पाऊल टाकते. तर गुरुजी जानकीला म्हणतात, जानकी अगं आज आरतीसाठी पूजेसाठी आली नाहीस, ही घ्या आरती, असं म्हणत ते जानकीला आशीर्वाद देतात. तर जानकी म्हणू लागते, गुरुजी तुम्ही माझ्या पार्वती आईला पाहिलंय का? तर गुरुजी म्हणतात, कोण पार्वती आई? आता मात्र जानकी शांतच होते आणि जानकी गुरुजींना म्हणू लागते, गुरुजी मी एका बाईंना शोधत आहे, ज्या बाई गुलाबी रंगाची साडी नेसली आहेत, हातात हिरव्या बांगड्या आहेत, गळ्यात मंगळसूत्र आहे आणि केस असे थोडे पांढरे झालेले आहेत.
आणि साठीच्या वयाच्या असतील. तर आता गुरुजी म्हणू लागतात, अशा एक बाई मंदिराच्या आतमध्ये आहेत, तू जाऊन बघतेस का? तर आता जानकी धावत पळत मंदिरात येते आणि देवीसमोर हात जोडणार. त्याचवेळी जानकीचा लक्ष लताबाईंकडे जातो. आता लताबाई अशा निवांत पडलेल्या पाहून जानकीचा राग अजून अनावर होतो. जानकी देवी आईकडे पाहते आणि त्यानंतर लताबाईंकडे पाहते आणि म्हणू लागते, खरंच छान, खूप मस्त चाललंय तुमचं. म्हणजे इकडे माझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं आणि इकडे मात्र मंदिरात शांत येऊन बसायचं. तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळे आज माझं घर उद्ध्वस्त झालं आहे. खरं तर हे सगळं काही तुमच्यामुळे होत आहे. तुमच्यामुळे आज माझ्या आयुष्यात एवढं मोठं संकट आलं आहे आणि असं संकट आलं आहे की ज्या संकटात माझं घर संपूर्ण कोलमडून गेलं आहे. माझं घर माझ्यापासून दुरावलं आहे. माझी आई माझ्यापासून दुरावली आहे. आमच्या घरातील नाती आमच्यापासून दुरावली आहेत. एवढंच काय तर आज रणदिवे कुटुंबाचे हिस्से हे फक्त तुमच्यामुळे झाले आहेत. तुम्ही परत आलात म्हणून. खरं तर तुमचा आणि आमचा काहीही संबंध नाही. हे सगळं काही तुम्ही ऐश्वर्याच्या सांगण्यावरून करत आहात ना? ऐश्वर्याने तुम्हाला आमच्या घरात पार्वती आई म्हणून आणलं आणि म्हणूनच तुम्ही आला आहात. परंतु तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलू शकता, पण या देवी आईला तुम्ही काय उत्तर देणार आहात? शेवटी देवी आई सत्याच्या बाजूने असते. आज तुम्ही असत्याच्या बाजूने जे काही वागत आहात ते फक्त थोड्या दिवसांसाठी आहे, परंतु एक दिवस असा येईल की सत्य बाहेर येईल आणि तुम्हाला कोणीही माफ करणार नाही. आज तुम्ही जे काही वागत आहात त्या सगळ्याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागणार आहे. खरं तर तुम्ही माझ्याच नाही तर ऋषिकेशच्या आयुष्याचाही खेळ केला आहात. त्यांना तुम्ही सांगत आहात की तुम्ही त्यांची आई आहात. खरं पाहायला गेलं तर तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काहीही नातं नाही. ते रिपोर्ट बदलून तुम्ही सिद्ध केलात की तुम्ही ऋषिकेशची आई आहात. परंतु मला माहीत आहे की हे सगळं काही ऐश्वर्याचं कारस्थान आहे आणि ऐश्वर्याच्या कारस्थानांना खतपाणी घालण्यासाठीच तुम्ही आला आहात. हो ना? बोला लताबाई, बोला. परंतु लताबाई काहीच बोलत नसतात. तर जानकी म्हणू लागते, पण आज मी या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी इथे आलेच नाही आहे. खरं तर मी तुम्हाला माझ्या आईबद्दल विचारायला आली आहे. माझ्या आईबद्दल तुम्हाला जे काही माहीत असेल ते तुम्हाला सांगावंच लागेल. गेली कित्येक वर्ष, खरं तर जन्मापासून मी असंच समजत आले की मी अनाथ आहे, परंतु मी अनाथ नाही. माझी आई जिवंत आहे आणि ती कोण आहे, कुठे आहे हे सगळं काही तुम्हाला माहीत आहे. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला हेच विचारत आहे की माझी आई कुठे आहे. कारण ऐश्वर्याच्या पर्समध्ये मला माझ्या आईचा फोटो सापडला आणि तिने तुमचं नाव घेतलं आहे. मग बोला की माझी आई कुठे आहे? तुम्ही ओळखता का माझ्या आईला? सांगा लताबाई, सांगा. असं म्हणत जानकी आता लताबाईंच्या जवळ येते, त्यांच्यासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, लताबाई मी तुमच्यासमोर हात जोडते, पण प्लीज तो फोटो तुमच्याकडे कुठून आला? तुम्ही तो ऐश्वर्याकडे का दिलात आणि ऐश्वर्याने तुमचं नाव का घेतलं? माझ्या आईबद्दल तुम्हाला काय माहीत आहे? सांगा लताबाई, सांगा. असं म्हणत आता जानकी त्यांच्या खांद्यावर हात ठेवते आणि त्यांना हलवतच त्यांना जाब विचारू लागते. परंतु लताबाईंचा तोल जातो. त्यावेळी मात्र जानकीला धक्काच बसतो. जानकी पाहते त्यावेळी तिच्या लक्षात येतं की लताबाईंना तर ताप आलाय. आता जानकी कुठलीही पर्वा न करता धावत पळत त्यांना सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. जानकी डॉक्टरांना म्हणू लागते, डॉक्टर बघा ना, यांना काही झालं आहे का? यांना ताप आलाय आणि यात चक्कर येऊन पडले आहेत. तर आता डॉक्टर जानकीला विचारतात, तुम्ही यांना ओळखता? या कोण आहेत तुमच्या? आता जानकीला काय बोलावं काहीच कळत नाही, परंतु नकळतच जानकीच्या तोंडातून आई ह्या शब्द निघतो आणि ती डॉक्टरांना म्हणू लागते, ही माझी आई आहे, म्हणजे आईसारखे आहेत. असं म्हणत ती डॉक्टरांना म्हणू लागते, प्लीज लवकरात लवकर यांच्यावर उपचार कराल का? डॉक्टर आता त्यांची नाडी चेक करतात आणि त्यानंतर जानकीला म्हणतात की हो, आम्ही यांना ॲडमिट करून घेतो आणि यांच्यावर उपचार करावे लागतील, खरं तर काही टेस्टही कराव्या लागतील. जानकी म्हणते काहीच हरकत नाही. आता डॉक्टर लताबाईंना आतमध्ये घेऊन जातात आणि त्याचवेळी ऋषिकेश त्या ठिकाणी पोहोचतो. ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी काय झाले माझ्या आईला? ऋषिकेश आता आईच्या काळजीने खूप घाबरून गेलेला असतो. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही शांत व्हा, काहीही झालं नाही आहे, पार्वती आई अगदी ठीक आहे, त्यांना ताप आला आहे आणि त्याच ग्लॅनीमध्ये ते आहेत. डॉक्टर म्हणाले आहेत की त्या लवकरात लवकर बऱ्या होतील. डॉक्टरांनी त्यांना आता ॲडमिट करून घेतलं आहे आणि काही टेस्टही करायच्या आहेत. ऋषिकेश म्हणतो, बरं ठीक आहे, पण जानकी तू घरी पार्वती आईला एवढ्या घाईघाईने का शोधत होतीस? काय झालं होतं का? आता मात्र जानकी शांतच होते. ऋषिकेश विचारतो, काय झालंय जानकी? तर जानकी मनाशीच विचार करत म्हणते की आता पार्वती आईची तब्येत ठीक नाही आहे आणि यात जर मी त्यांना माझ्या आईबद्दल सांगितलं तर ऋषिकेश अजून टेन्शन घेतील, त्यापेक्षा नको, खरं तर ही वेळ नाही. ऋषिकेश विचारतो, बोल जानकी, कसला विचार करतेस? जानकी म्हणते, काही नाही ऋषिकेश, असं सहजच. असं म्हणत आता तिने वेळ मारून दिलेली असते. आता जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही एक काम करा, अगोदर घरी फोन करून कळवा, कारण सर्वच जण काळजी करत असतील आणि ओवी वाट पाहत असेल. ऋषिकेश म्हणतो, बरं ठीक आहे, मी नानांना फोन करेन, परंतु त्या अगोदर मी एकदा आईला बघून घेतो. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेश लताबाईंना पाहण्यासाठी पुढे येतात आणि ज्यावेळी ते बाहेरूनच त्यांची अवस्था पाहतात त्यावेळी ऋषिकेशचे अश्रू अनावर होतात, कारण लताबाईंची ती अवस्था पाहून ऋषिकेश पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो, त्याला खूप वाईट वाटत असतं. आता जानकीसुद्धा लताबाईंकडे पाहत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता सर्वजण विचारत असतात की ऋषिकेश, जानकी आणि लताबाई नक्की कुठे गेले आहेत? तर आता आजी म्हणू लागते, बरं झालं, खरंच बरं झालं, तिन्ही सांजेच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळी ती मांजर म्हणजेच ती आलेली पार्वती या घरातून निघून गेली. खरं तर या घरात आलेली इडापिडाच निघून गेली असं म्हणायला काही हरकत नाही. तर आता सुमित्राताई आजींकडे पाहू लागतात. आजी म्हणतात, हो ना, खरं तर या घरात ती आल्यानंतरच क्लेश व्हायला सुरुवात झाली. असं म्हणत आता आजी लताबाईंवर खूप आरोप करू लागतात. आता मात्र नाना शांतच असतात, परंतु इकडे सारंग आणि ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. तर नाना म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही हे? तर आता आजी म्हणतात, हो काय चुकीचं बोलते, जेव्हापासून ती पार्वती या घरात आली आहे तेव्हापासून माझ्या मुलीचं वाटोळं झालंय, वाटोळं.
आता नाना आजींना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आजी काही शांत होत नाही. सुमित्राताई म्हणतात, आई अगं तू काय बोलतीयस, वेळ काय आहे आणि काय बोलतीयस, अगं वेळेचं तरी भान ठेव. आता आजी म्हणतात, हो हो मी ठेवते हा वेळेचं भान, मी वेळेचं भान ठेवते आणि तुम्ही बेभान होऊन त्या पार्वतीची आरती करा, जय पार्वती जय पार्वती असं म्हणत. आता आजी खूप चिडतात आणि म्हणू लागतात, नानासाहेब मला एक सांगा, ज्यावेळी ऋषिकेश लहान होता त्यावेळी तुमच्या त्या पार्वतीने सगळी प्रॉपर्टी माझ्या पोरीच्या नावावर केली आणि मग तिथून निघून गेली. मग जर तिला प्रॉपर्टीच हवी होती मग तिने हे सगळं काही वैभव आणि आपल्या मुलाला माझ्या मुलीच्या ताब्यात का बरं दिलं? आणि आता एवढ्या वर्षानंतर आली आहे प्रॉपर्टी मागायला, आली ती आली आणि घराचे हिस्से करूनही मोकळी झाली. बरं झालं एकदा गेली म्हणजे आमच्या डोक्याचा ताप तरी गेला ताप, खरंच तिच्यामुळे खूप मनस्ताप झाला आहे असं म्हणत आता आजी खूप मोठमोठ्याने लताबाईंच्या विरुद्ध आक्रोश करू लागतात, त्यांच्याविरुद्ध खूप काही बोलू लागतात. आता मात्र सुमित्राताई काहीच बोलत नाहीत आणि त्याचवेळी नानांना फोन येतो. नाना म्हणतात, बोल ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, नाना मी सिटी हॉस्पिटलला आलो आहे. आता हे ऐकल्यानंतर नानांना धक्काच बसतो. नाना ऋषिकेशला म्हणतात, सिटी हॉस्पिटल काय झालंय ऋषिकेश, कुणाला बरं नाहीये? ऋषिकेश म्हणतो, पार्वती आई, जानकीला पार्वती आई मंदिरात सापडली आणि तिला ताप होता, ती ग्लॅनीत होती, तिला शुद्धही नव्हती आणि म्हणूनच आम्ही तिला आता सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. डॉक्टर म्हणालेत की काही टेस्ट करावी लागेल. तर आता नाना म्हणतात, ऋषिकेश मी येतो त्या ठिकाणी. ऋषिकेश म्हणतो, नाही त्याची काहीच गरज नाही, आम्ही आहोत इथे आणि काही लागलं तर मी नक्कीच कळवेन. नाना म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु ऋषिकेश ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नका नाना, पार्वती आई लवकरच बरी होईल असं म्हणत ऋषिकेश फोन ठेवतो. सुमित्राताई विचारतात, अहो काय झालंय? तर नाना म्हणतात, पार्वती जानकीला मंदिरात सापडली आणि तिला खूप ताप होता, ती ग्लॅनीत होती आणि म्हणूनच आता ऋषिकेश आणि जानकी तिला हॉस्पिटलला घेऊन गेले आहेत. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. नाना म्हणू लागतात, मला जावं लागेल, मी येतो असं म्हणत नाना निघून जातात. इकडे सुमित्राताईंना खूप टेन्शन आलेलं असतं. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी माझी आई बरी असेल ना? तर जानकी म्हणते, हो ऋषिकेश, तुम्ही काळजी करू नका, पार्वती आईंना काहीही होणार नाही आणि आता डॉक्टर चेक करत आहेतच ना, मग का काळजी करताय? तर त्याचवेळी त्या ठिकाणी डॉक्टर येतात. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश डॉक्टर आले आहेत. आता ऋषिकेश घाईघाईनेच डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर माझी आई कशी आहे? डॉक्टर म्हणतात, काळजी करू नका, आम्ही त्यांना ॲडमिट करून घेतलं आहे. ऋषिकेश विचारतोय, पण काय झालंय त्यांना? तर डॉक्टर ऋषिकेशला म्हणतात, त्यांना डेंगू झालाय आणि खरंच त्यांना आता रक्ताची खूप गरज आहे, कारण त्यांच्यामध्ये असणाऱ्या पेशी कमी होऊ लागल्या आहेत. तर ऋषिकेश म्हणतो, मग डॉक्टर माझं रक्त घ्या ना माझ्या आईसाठी.
आता डॉक्टर ऋषिकेशला विचारतात, तुमचा ब्लड ग्रुप काय आहे? ऋषिकेश म्हणतो ओ निगेटिव्ह. तर डॉक्टर म्हणतात, पण त्यांचा तर बी पॉझिटिव्ह आहे. तर जानकी म्हणते, माझा आहे बी पॉझिटिव्ह. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेश म्हणतो की हो, माझी बायको रक्त देऊ शकते. आणि जानकी आता लताबाईंना रक्त देण्यासाठी तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आता ऐश्वर्या आणि सारंग त्यांच्या रूममध्ये येतात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मेलो, आता आपण मेलो, कारण आता आपला खेळ इथेच संपला. ऐश्वर्या, तुम्हाला कळतंय का, ती लताबाई म्हणजे जानकीची खरी आई. अहो आतापर्यंत ती तुमची आई म्हणून काम करत होती तोपर्यंत ठीक होतं, परंतु त्यानंतर त्या बाईला कसं बसं तुम्ही गुंडाळलं आणि इथे ठेवून घेतलं. आपल्या कामासाठी आपण त्यांचा वापर करून घेतला. प्रॉपर्टीच्या हिश्श्यांवर सही तर झाली आहे आणि त्यानंतर ते कागदपत्रही आपल्याकडे आहेत, परंतु आता ऐनवेळी जानकी वहिनीला तुमच्याकडे असणारा तिच्या आईचा फोटो सापडला आणि तोही तुमच्या पर्समध्ये. आणि आता जानकी वहिनी तिला जाब विचारण्यासाठी गेली आहे आणि समजा त्या बाईने सांगितलं की मीच तुझी आई आहे, तर मग ऐश्वर्या संपला, आता आपला खेळ संपला. आत्तापर्यंत आपण जी काही नाटकं केलीत त्या सगळ्यावर पाणी फिरणार आहे आणि आता आपला शेवट होणारच आहे. आता सारंग पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, शेवट तर होणार आहे, परंतु आपला नाही, त्या लताबाईंचा. सारंग विचारतो काय? तर आता ऐश्वर्या म्हणते की हो, ती लताबाई शुद्धीवर आली तर जानकीला सांगेल ना की मी तुझी आई आहे, पण आता ती जर शुद्धीवर आली नाही तर? आता सारंगला काहीच कळत नसतं. ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, आता त्या लताबाईचा खेळ संपवावाच लागेल, तिला या जगातून घालवावंच लागेल आणि त्यासाठी मला आता काहीतरी करावंच लागेल, कारण ती जर जिवंत राहिली तर जानकीला तिची आई मिळेल, परंतु मी तसं घडू देणार नाही. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये जानकी आता लताबाईंना रक्त देत असते आणि जानकी मनाशीच म्हणते, लताबाई सांगा तुम्हाला अजून काय हवंय ते सांगा, मी तुम्हाला सगळं काही द्यायला तयार आहे, परंतु फक्त माझी आई कुठे आहे हे तुम्ही मला सांगायचं आहे, माझ्या आईची आणि माझी भेट घडवून आणायची आहे. असं म्हणत आता जानकी लताबाईंनाच रक्त देत असते, परंतु खरं तर आता जानकी स्वतःच्या आईलाच रक्त देऊन वाचवत असते. तर दुसरीकडे आता ऐश्वर्या विषाची बॉटल हातात घेते आणि म्हणू लागते, एकदा का औषध हे लताबाईंच्या पोटात गेलं की मग लताबाई इथून गायब. असं म्हणत तिने ते औषध आता घेत हॉस्पिटलपर्यंत मजल गाठलेली असते. आता कोणीही आपल्याला ओळखू नये म्हणून ऐश्वर्याने नर्सचं वेषांतर केलेलं असतं आणि आता नर्सच्या रूपात ती आता हॉस्पिटलपर्यंत पोचलेली असते. आता ऐश्वर्या लताबाईंच्या रूममध्ये जाते आणि तिथे असणारं त्यांचं औषध आपल्याकडे घेते आणि म्हणू लागते, औषध आऊट अँड विष इन. असं म्हणत तिने आता विषाची बॉटल त्या ठिकाणी ठेवलेली असते आणि कोणाला कळायच्या अगोदरच आता ती तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आता जानकी लताबाईंच्या औषधांची वेळ झालेली असते आणि म्हणूनच त्यांना औषध देण्यासाठी घेते. आता ती औषधाची बॉटल म्हणजे ऐश्वर्याने ठेवलेली विषाची बॉटल असते. तर आता जानकीला हे सगळं काही ऐश्वर्याचं कारस्थान कळेल का?
आणि जानकी आपल्या आईला वाचवू शकेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला.